लाकूड विक्यानं मनामध्ये विचार केला, सावकर वाड्याला गेला आणि जाऊन सेठराम सावकराला लाकूड विक्या हाळी मारा लागला.
अहो सावकारजी,
बोला, कसं काय येणं केलं?
हा नमस्कार म्हणले.
हा नमस्कार.
सावकारजी, माझं एक काम होतं हो तुमच्याकडे.
हा बोला, काय काम होतं बाबा?
काय काम होतं? माझ्याकडे एक नऊ लाखाचा हार आहे, तो तुम्हाला द्यायचा म्हणून घेऊन आलोय.
बर. अरे याच्या मोबदल्यात तुला काय द्यायचं?
याच्या मोबदल्यात सावकारजी, मला याच्या मोबदल्यात पैसा अडका काही नको.
हा बर.
तुमची अडीचशे एकर जमीन आहे म्हणे.
होय.
अडीचशे एकर जमीन उद्या सकाळी दोघं आम्ही नवरा बायको उठणार.
हा.
दिवस उजाडल्यापासून दिवस मावळतो जेवढं आम्ही तुमच्या शेतातनं चालणार तेवढं शेत आमच्या नावावर करून द्यायचं.
बर. म्हणजे जेवढं तुम्ही शात चलचिला तेवढं शात तुमच्या नावावर करायचं आणि नऊ लाखाचा हार मला घ्यायचा.
होय, बरोबर आहे.
सावकराने विचार केला. सावकर म्हणतोय लाकूड विक्या चलून चलून किती चलेल, जाईल एक पाच दहा एकर. सावकरानं कबुली केलंय. घराकडे लाकूड विक्या आला आणि बायकोला म्हणतोय उद्या सकाळी हे सावकराच्या अडीचशे एकर रानात चालायचं आहे आम्हाला. दिवस मा उगावल्यापासनं दिवस मावळस का चालायचं, काव कट्टाळा करायचा नाही, कुठं थांबायचं नाही, झाडाखाली बसायचं नाही. जर थांबला आणि जर झाडाखाली कट्टाळा लावून बसला तर तेवढं शात आपल्या नावावर सावकर करणार. रात्रीचं नवरा बायकोचं बोलणं झालं. सकाळच्या पारी उठली, दिवस उगवायच्या आधी सावकराच्या घरला गेलीत. सावकराचं दोन गडी साक्षाला घेतलं आणि दोघं नवरा बायको शेठराम सावकरच्या रानात निघून गेले. दिवस उगवायला, सूर्याची किरण पडायला दोघा नवरा बायकोने एकामेकाच्या हाताला धरलं, मनात जिद्द ठेवली आणि सावकराच्या रानात चलाय सुरुवात केली. अगं बाराचं ऊन लागले, पाणी प्यायला थांबली नाहीत. दुपार झाली, घाम्या घुमल्या तरी कुठे विश्रांती घेतली नाही, काव कटाळा केला नाही. अडीचशे एकर रान सावकराचं होतं. दोघा नवरा बायकोने जिद्द ठेवली आणि संसारासाठी सावकराचा अडीचशे एकर रान ग दोघं नवरा बायकोने चलून पूर्ण केलं. अडीचशे एकर रान सावकराचं चालली. सावकराच्या गड्यासनी आश्चर्य वाटलं. घराकडे गेलीत आणि सावकराला सांगितलं, सावकर ह्या लाकूड विकेन आणि लाकूड विकेच्या बायकोन अडीचशे एकर रान तुमचं न थांबता न बसता चालून पूर्ण केलंय. तवा यो नऊ लाखाचा हार तुम्हाला घ्या आणि अडीचशे एकर रान त्या लाकूड विकेच्या नावावर करून द्या.
सावकारानं आधीच ठरवलेलं होतं, जेवढं रान चलचिला तेवढं तुमच्या नावावर करतो. आता सावकाराला नाईलाज झाला. सावकार म्हणतोय, दहा पिढीला खाऊन सपायची नाही एवढी संपत्ती माझ्याकडे आहे. अडीचशे एकर राणी गेलं म्हणून काय झालं? माणिक मोत्याचा हार मला गावलाय, ह्या माणिक मोत्याच्या हारावर हजार एकर रान मला मिळेल म्हणाला. सावकारान नऊ लाखाचा हार घेतला आणि अडीचशे एकर रान लाकूड विक्याच्या नावावर केलं. अगं लाकूड विक्या गरीब होता, खायला अन्न मिळत नव्हतं, अंगावर कापड घालाय मिळत नव्हतं. लाकूड विक्या श्रीमंत झाला. लाकूड विक्या घ सावकारकी करून चार पैसे शेतात राबवून चार पैसे शिलकला ठेवून संसार करून पोटाला खायला लागला. आता राजाची राणी सूर्याला म्हणते उगू नको, चांदाला म्हणते मावळू नको, असं रूप होतं त्या राणीचं. राणीने काय केलंय, नवऱ्यानं आणलेला नऊ लाखाचा हार गळ्यात घातला आणि दिवसभर गळ्यात हार घालून ग राणी मिरावली. सांच्या पारी जेवण खावण झालं, राणी झोपायला गेली. राणीने काय केलं, गळ्यातला नऊ लाखाचा हार काढला आणि राणीने आपल्या उशाखाली घेतला आणि राणीच्या जीवाला दुःख वाटायला लागलं. राणी म्हणते, देवा एवढी धन संपत्ती पैसा अडका माझ्याकडे भरपूर आहे, खरं माझ्या पोटाला मुलबाळ नाही, ह्या इष्टीला वारस नाही. नऊ लाखाचा हार नवऱ्यानं मला दिलाय, खरे हाराला कोण धनी गोसावी नाही. राणी दुःखात होती. राणी झोपलेल्या मुस्तीत उशाखाली हार घेऊन राणी झोपत रडा लागली. देवा एक जर पोटाला मूल दिला असतस तर या घरादाराला इस्टेटीला वारस झाला असता. ह्यो दाग दागिना पैसा अडका काय करायचा, घराला वारस नाही म्हणून राणी लागली रडायला. राणीचं रड कळालं त्या माणिक मोत्याच्या हाराला. राणीचं रड कळालंय माणिक मोत्याच्या हाराला. विष्णू देवाचं वरदान होत त्या शेषनागाला. अगं माणसावर आडी अडचण आली की त्या माणसाला त्या अडचणीतनं दूर करायचं. माता राणीच्या पोटाला मूल नव्हतं, राणीच्या वाड्याला शेषनाग माणिक मोत्याचा हार होऊन गेलेला होता. राणीचं दुःख ऐकून माणिक मोत्याच्या हारानं रूप बदललं आणि गोजीरवाणी मुलाचं रूप घेतलं आणि महाराचं मूल झालं आणि मूल उशाला रडा लागले. दिवस उगावला आणि राणीच्या उशाला मूल लागलं रडायला.
अगं बाई म्हणाली, मुलग कुणाचं रडतंय? माझ्या उश्याला मूल कुणी आणून ठेवले म्हणाली. राणी झोपत काच मारून उठली आणि आपल्या नवऱ्याला काय लागली सांगायला, अहो कारभारी, वाड्यात चोरी झाली, चोरी.
काय झालं गे? चोरी झाली?
होय, माझा नऊ लाखाचा हार कोणी चोरून नेलाय आणि माझ्या उश्याला गोजिरवाने मूल कुणी ठेवले.
कशाची चोरी झाली? अगे अस्तुरी, नऊ लाखाचा हार नेला आणि मूल ठेवलंय.
हा होय,
अस्तुरी, बारा पिढीला खाऊन संपणार नाही एवढी इस्टेट आपल्या बशी आहे.
खरं आहे.
लहान मूल आपल्या घरात नाही म्हणून तूच आरडत होतीस आणि देवाने एकंदर आता लहान मूल ठेवलंय आणि हार नेला नेला तर नेऊ द्या, पण हे गुजरवान मूल तरी आपल्याला मिळाले नव्ह काय ग?
होय. राजा म्हणतोय राणीला, अगं कुणाचं का असं ना आमचं वांज पण भेटलं, आमच्या घराला वार झाला म्हणाला. आणि राजाला, राणीला, सावकराला आणि सावकराच्या बायकोला आनंद झाला. मूल जन्माला आले म्हणाला, असू देत. अगं राजा आणि राणी त्या मुलाचा सांभाळ करायला लागल्यात. नीती नियमानं मूल बाराव्या दिवशी पाळण्यात घातलं पाहिजे आणि या मुलाचं नाव काहीतरी ठेवलं पाहिजे. मूल दिसायला लय सुंदर होतंय, घाऱ्या डोळ्याचं मूल होतंय. सूर्याला म्हणते उगू नको, चांदाला म्हणते मावळू नको, असं रूप मुलाला होतंय. राजाने विचार केला आणि राजा म्हणतोय आपल्या बायकोला, आता मुलं पाळण्यात घालायचंय, खरं या मुलाचं नाव भुजंगा असं ठेवायचं. राणी म्हणती ठीक आहे, मुलाचं नाव भुजंगा तर भुजंगा ठेवूया. अगं दोघा नवरा बायकोने मनात विचार केला, राजवाडा सजीवला, दारात पाळणा काय बांधला, इष्ट मैत्र बोलवलं, मुलं पाळण्यात घातले आणि मुलाचं नाव भुजंगा असं ठेवले. जो जो रे बाळा लाडक्या, जो जो रे बाळा, जो जो रे बाळा माझ्या लाडक्या, जो जो रे बाळा. मुलाचं नाव भुजंगा ठेवले आणि सावकर आणि सावकराची बायको मुलाचं लागल्यात घ पालन पोषण करायला. विष्णू देवाचं वरदान होतं त्या शेष नागाला. विष्णू देवाचं वाहन होता शेषनाग. शेषनागाने विष्णू देवाची भक्ती केलेली होती, म्हणून विष्णू देवाच्या कृपेनुसार शेषनाग लोकांची गोरगरिबाची अडचण दूर करत होता. तसंच या शेषनागाला आदिमाया शक्ती renuka चं सुद्धा वरदान होतं. काश्मीर देशाच्या रेणू राजाची कन्या renuka काश्मीर देशाच्या रेणू राजाची कन्या renuka, renuka च आणि जमदाग्नी ऋषीचं लग्न झालं. आणि आदिमाया शक्ती renuka काश्मीर देश सोडून उगरघोळ सौंदतीला नांदाय गेली. उगरघोळाला renuka नांदाय गेली असता renuka एका ऋषीची पत्नी होती. अंगावरती पांढरी साडी नेसायची, पांढरी चोळी घालायची, पांढरे तिचं भूषण लिहायचं, भंडारा लिहायची, कुंकवाची टिळी काढायची आणि आदिमाया शक्ती renuka पतीची सेवा करायची. मग बारा वर्ष जमदाग्नी ऋषी जपाला बसलेलं होतं. त्या ऋषीने renuka ला सांगितलं, renuka बारा वर्ष झाली मी जप करतोय, माझ्या सेवेला कुणी पाणी आणून दिलं नाही. तेव्हा renuka माझ्या पूजेला जर पाणी आणून दिलं तर तेहतीस कोटी देवातनी तुला वरिष्ठ ठरवतील. renuka नवऱ्याला सांगितलं, स्वामी तुम्ही जपाला बसून राहा, मी पाणी आणून देते. अगं renuka चा संसार आणि त्या जमदाग्नी ऋषीचं खानदान, मातीची चूल, मातीचं भांड, मातीत खाणं आणि मातीत जाणं. घरामध्ये भांड नाही, घरामध्ये हंडा नाही, कळशी नाही, चुंबळीला घेण म्हणलं कापड नाही. आता ही renuka नवऱ्याच्या सेवेला पाणी कसं आणून देणार? तेहतीस कोटी देवाने विचार केला, ही renuka कशी पाणी नवऱ्याला देते. त्या टायमाला renuka ने काय केलं, मनप्रभा नदीला गेली, अडीच खड्यात ग वाळूची घागर तिने तयार केली. वाळूची घागर केली, नदीच्या काठाला वारुळ होत, वारुळात हात घातला, आशील नागाला renuka ने बाहेर वडला, तीन तिड्याची चुंबळ केली आणि पतीच्या सेवेला पाणी नेऊन त्या renuka ने दिली. म्हणून त्या बी renuka चं वरदान त्या शेष नागाला होत. renuka ने काय सांगितलं होतं, माझ्या घड्याखालची चुंबळ झालास आणि माझ्या पतीच्या नियमात मला तुन साथ दिलीस, या जगात माझं नाव लौकिक केलंस. काही दिवसानं का असना या शेष नागाची आठवण माझ्या जवळ राहील. renuka चं वरदान त्या विष्णुदेवाच्या नागाला होत. आदिमाया शक्ती renuka पतीच्या सेवेला पाणी त्या नागाच्या चुंबळीवरनं नेऊन देत होती. आता तो शेष नाग एका मानवाचं रूप घेऊन मानव अवतारात जन्माला आला. सावकाराचं वांजपण पिटलं, सावकार लागलाय ग भुजंगाला लहानाचा मोठा करायला. खरे एक दिवस विष्णुदेवाने काय सांगितलं तर, तुला मानव लोकात जन्माला घालीन खरे एका अटीवर, आज नाही उद्या तू मानव लोकात जन्माला गेलास आणि तुझं जर लग्न झालं आणि तुझ्या संग लग्न करणारी जी बायको असेल त्या बायकोन जर तुझं भुजंगा असं नाव मुखात घेतलं तर तू खरं रूप सोडशील आणि शेष नागाच्या रूपात तू अवतारात पुन्हा होता तसा येशील. हे माहित होतं फक्त विष्णू देवाला आणि त्या शेष नागाला माहित नव्हतं कुणाला. सावकराच्या वाड्यात मुल जन्माला आले, आनंद झालता सावकराला. हे मूल कोण आहे, हे कुणापासून जन्माला आले, हेचा अवतार काय, सावकाराला ठाव नसल्यामुळे सावकाराने त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. सावकार लागलाय ग मुलाचं पालन पोषण करायला. बघता बघता भुजंगा लहानाचा मोठा वया लागला. अहो बघता बघता भुजंगा लहानाचा मोठा झाला आणि वयाच्या बारा वर्षाला भुजंगा आला. वयाच्या बारा वर्षाला भुजंगा आल्यानंतर भुजंगा उठायचा आणि गावात पोरांच्या संग खेळायला जायचा. गावाच्या बाहेर एक नायकीन होती रायाला, तिच्या दारात मोठा जागा होता. ती नायकीन अशी होती, गावात एकांत्र चांगलं पोरग दिसलं किंवा चांगला माणूस दिसला की त्याला प्रेमाच्या भावनेत वडायची आणि आपल्या जवळच ती नायकीन ठेवून घ्यायची. आता भुजंगा बारा वर्षापासून खेळायला जात होता. भुजंगाचं रूप बघून ती नायकीन खुळी झालेली होती. रोज भुजंगा खेळाय गेला की नायकीन ग दारात येऊन बसायची. भुजंगा जो पत्र खेळून जाईत नाही तो पत्र ती नायकीन त्या भुजंगावरलं लक्ष काढायची नाही. अगं बारा वर्ष संपलं, तेरा वर्ष झाली, चौदा पंधरा सोळा सतरा अठरा वर्षाचा भुजंगा झाला. भुजंगा लग्नाच्या वयाला आला. भुजंगा म्हणतोय, बाराव्या वर्षापासून मी इथे खेळा येतोय, खरं ही बाई माझ्याकडे का बघत असेल, हिच्या मनात काय असेल, जाऊन बघून विचारूया म्हणला. आणि भुजंगा वयाच्या अठराव्या वर्षी नायकिनी जवळ गेला आणि नायकिनीला काय म्हणा लागला, अगे बाई,
हा बोला.
वयाच्या बाराव्या वर्षापासून मी इथे खेळायला येतोय, मी खेळायला आलो की तुझं लक्ष सगळं माझ्याकडेच का, घराकडे लक्ष नाही, येण्या जाणाऱ्या माणसावर लक्ष नाही, तुझं लक्ष माझ्याकडे का, हेच उत्तर घ मला सांगितलं पाहिजे.
अरे भुजंगा, जरा माझ्या घरात ये, मग तुला सांगतो.
हा घरात आमच्या आईबाबांनी सांगितलंय गावाच्या बाहेर नायकिनीचा वाडा आहे, ती नायकिनी लय दृष्ट आहे, ती नायकीन चांगली नाही, लोकांचा संसार मोडते.
वय हा
त्या नायकिनीच्या घरात जायचं नाही, तिच्या हातचं काय खायचं नाही. तवा बाई मी तुझ्या घरला ग येणार नाही.
बाळा जरा माझ्या घरात ये, माझ्या आवडी निवडीची पानपट्टी केली या, तिडी पाणीडी तरी खा.
हा पानविडी भुजंगा म्हणतोय, जाऊन बघ्या तरी ही बाई काय म्हणते.
वय
भुजंगानं मनात विचार केला आणि नायकिनीच्या वाड्यात भुजंगा गेला. नायकिनीने पानविडी केली. एक पानविडी भुजंगाला आणि दुसरी पानविडी खायला आपल्याला घेतली. नायकिनीने पान खाल्लं. पान खाऊन ती गिळल तसं तिच्या घशातनं लागलं घ पान लाल भडक दिसायला, धुतलेल्या तांदळावानी पांढरी कडबाई. भुजंगाचं त्या बाईवर मन गेलं, भुजंगाचं बी त्या बाईवर मन गेलं नायकिनीवर. आणि भुजंगा नायकिनी संग बोला लागला, बाई बोला आता काय ते?
हा बोला आता काय ते.
हा
भुजंगा, वयाच्या बारा वर्षापासून तू इथं खेळत आहेस, आता तुला वयाचे अठरा वर्ष पूर्ण झाले रे.
होय खरं आहे.
तुझ्याकडे बघण्याचं कारण म्हणजे मला तू खुल्ले आवडलास म्हणून मी तुझ्याकडे बघतोय. तेव्हा माझ्या वाड्यात इथं राहशील काय रे?
ए बाई, हे तुझ्या मनात पाप काय? माझ्या आई बाबाच्या पोटाला मी एकुलता एक पोरगा आहे आणि माझ्या हातनं हे घडायचं नाही.
भुजंगा जरा राहून तरी बघ माझ्यापाशी.
हा तुझ्यापाशी राहून बघू.
वय हम्म.
भुजंगान थोडा विचार केला. भुजंगाच्या पण मनात ती बाई होती भरलेली. खरं कसं बोलायचं भुजंगाला प्रश्न पडला. काय भुजंगानं काय केलं? आई बाबा विसरली. भुजंगानं आई बाबाला विसरला आणि नायकिनीच्या वाड्यात ग लोक राहायला लागला. बाई नायकिनीच्या वाड्याला.
ये रामा.